नमस्कार, मी डॉक्टर पंढरी उत्तमराव इंगळे, आयुर्वेद टुडे या YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी जे रुग्ण आले होते, मागील 4 महिन्यापूर्वी ते माझ्याकडे आले असता त्यांचा एक पाय खूप आकडत आकडत चालायचे आणि कमरेत gap असल्यामुळे त्यांना बसता उठता खूप त्रास होत होता, परेशान खूप होते ते. अशातच त्यांना मोरे पत्रकार यांनी Address दिला आणि आपल्या हॉस्पिटलला ते आले. ते स्वतः पत्रकार आहे, ग्रामीण भागात पत्रकारिता करतात, फिरण्याचा जॉब आहे, गाडीवर बसावं लागतं आणि अशा खूप परेशान असताना ते आपल्याकडे आले असता आपण त्यांच्यावर agnikarma आणि न्यूरोथेरपी, कपिंग असे विविध प्रकारचे आयुर्वेदिक ट्रीटमेंट दिली. त्या ठिकाणी आपण कसल्याही प्रकारचं इंजेक्शन किंवा पेन किलर सुद्धा त्यांना कोणते दिले नाही. आणि एकाच सेटिंगमध्ये त्या आता ते ज्यावेळेस ते मला बोलायला लागले की बाबा मागील 4 वर्षापासून मला पायाचा त्रास कसा असतो हे मला पण आठवलं नाही म्हणे. आणि तुमच्या एका ट्रीटमेंटमध्ये तर हे जे आपलं आयुर्वेद आपण म्हणतो उशिरा आराम पडतो किंवा लवकर आराम पडतो किंवा खूप दिवस औषध काय, याला सुद्धा फाटा देत आपण असे रिझल्ट, खूप आश्चर्यजनक रिझल्ट आपल्या न्यूरोथेरपीचे, पंचकर्मचे, हॉट कपिंग, कपिंगचे आहे. तर हेच जनसामान्यांपर्यंत पोहोचण्यासाठी हा आमचा प्रयत्न आहे. तर आपण त्यांना विचारूया त्यांना काय काय त्रास होता आणि त्यांना कसा त्रास त्यांचा कमी झाला, त्यांना आपण विचारूया. आमच्या प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा सर.
हा नमस्कार, मी उपसंपादक साप्ताहिक बुलढाणा दर्पण पत्रकार सुनील आंबोरे. मला 4 महिन्यापूर्वी खूप त्रास होता. माझ्या कमरेला इतकी तुंबडी होती की मला अक्षरशः चालता येत नव्हतं किंवा गाडीवर सुद्धा बसल्या जात नव्हतं. परंतु मला आमचे सहकारी मित्र पत्रकार प्रतापजी मोरे यांनी मला सरांचं नाव सांगितलं आणि मी Gangai Hospitalमध्ये दाखल झालो. अक्षरशः दाखल होत असताना मला चालल्यासुद्धा जात नव्हतं, तरी पण मी कसा तरी दवाखान्यामध्ये आलो. सरांनी माझ्यावर फक्त कप थेरपी आणि न्यूरोथेरपी हे 2 प्रयोग केले. कुठलंही इंजेक्शन, कुठलंही टॅबलेट, कुठलीही दवा, कुठलीही मालिश वगैरे नाही काही न करता मला फक्त एकदा ट्रीटमेंट केल्यानंतर मला 100% रिझल्ट मिळाला. आज मला 4 महिने होत आहेत, कुठलाही त्रास नाही, एकदम मी रिलॅक्स आहे. तुम्हाला मी प्रात्यक्षिक करून दाखवतो, मला कुठलाही त्रास नाही. आणि असाच याच प्रकारचे इलाज करण्यासाठी रुग्णांनी सरांसोबत भेटून एक वेळ अवश्य भेट द्यावी आणि आपण रोगमुक्त व्हावं असे मी सर्वांना माझ्या वतीनं विनम्र एक रुग्ण या नात्यानं आव्हान करतो. धन्यवाद.
जर असे कोणी रुग्ण असतील की जे खूप दिवसापासून सर्वायकल स्पॉन्डिलिसिस, लंबरचा त्रास, नंतर गुडघेदुखी असे जर असेल तर पॅरालिसिसचे असतील, तर अशा पेशंटना एक आशेचा किरण म्हणून जरी आमच्या Gangai Hospitalला जर आले तर अक्षरशः न्यूरोथेरपी आणि आयुर्वेदिक पंचकर्म यावेळी निश्चित तुम्हाला आराम पडेल. तरी असे कोणी रुग्ण असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय
धन्यवाद.